बालमित्रांनो, आज आपण मुळाक्षर वाचनाचा सराव करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या समोर काही चित्रे आहेत व काही मुळाक्षरे आहेत, त्यांचं आज आपण वाचन करणार आहोत. चित्रावरून तुम्हाला ती मुळाक्षरं लक्षात ठेवायची आहे. चला तर मग तयार आहात ना सर्वजण? आपण वाचन करूया. अ अ अननस, आ आ आई, ई ई इमारत, ई ई इडलिंबू, उ उ उखळ. माझ्या मागे म्हणताय ना सर्वजण? उ उ ऊस, रु रु ऋषी, ए ए एडका, ऐ ऐ ऐरण, अम अम अंबारी, आहा आहा. हे आहे ॲ. माझ्या मागे म्हणा ॲ, ऑ. पुन्हा एकदा म्हणा ऑ. क क कप, ख ख खडू, ग ग गवत, घ घ घर, च च चमचा, छ छ छत्री, ज ज जहाज. पावसाळा आला की आपल्याला छत्रीची आठवण होते, होते की नाही? मग यावरून लक्षात ठेवा, छ छ छत्री, ज ज जहाज. समुद्रातून जो काही सामान आहे त्या सामानाची ने आण करण्यासाठी जहाज वापरतात. हे आहे जहाज. मग यावरून आपल्याला लक्षात ठेवायचं आहे ज ज जहाज. झ झ झबले, ट ट टरबूज, ठ ठ ठसा, ड ड डमरू, ढ ढ ढग, महादेवांच्या हातामध्ये आपण डमरू पाहिला असेल, पाहिले ना? ड ड डमरू. हे आहे ढ ढ ढग. तुम्ही जर आकाशामध्ये म्हणजे आभाळामध्ये पाहिल्यानंतर तुम्हाला बरेचसे ढग दिसतात, दिसतात की नाही? मग त्यावरून लक्षात ठेवायचं ढ ढ ढग. न न बाण. तुम्ही रामायण आणि महाभारत हे या सिरियल पाहिले असतील, पाहिलेत ना? त्याच्यामध्ये तुम्ही बाण देखील पाहिलेले आहेत. हा आहे न न बाण. त त तलवार. थ थ थवा. माझ्या मागे सर्वांनी म्हणायचे हा बाळांनो. यात्रेमध्ये तुम्ही तलवार नक्कीच घेतली असेल, हो की नाही? खेळण्यामधली तलवार तुम्हाला माहिती आहे. शिवाजी महाराजांच्या हातामध्ये सुद्धा तलवार असते, लक्षात ठेवा. त त तलवार. आणि हे आहे थवा. थवा कोणाचा असतो? थवा असतो अनेक पक्ष्यांचा. आकाशामध्ये आपल्याला अनेक पक्षी उडताना दिसतात एकसाथ, त्याला आपण म्हणतो थवा. थ थ थवा. आता आहे the the दप्तर. दप्तरामध्ये तुम्ही पुस्तकं ठेवता, बरोबर आहे ना? मग हे आहे the the दप्तर. हे आहे ध ध धनुष्य. पूर्वी रामायण आणि महाभारत जे घडलं त्याच्यामध्ये ह्या धनुष्याचा वापर केला जायचा. मग ते शिकारीसाठी असेल किंवा शत्रूवरती आक्रमण करण्यासाठी धनुष्याचा वापर केला जायचा. आणि यात्रेमधील खेळण्यांमध्ये सुद्धा हे धनुष्य तुम्ही नक्कीच पाहिले असेल. हे आहे ध ध धनुष्य. न न नळ. प प पतंग. फ फ फणस. ब ब बदक. बदक पाण्यामध्ये पोहतो की नाही? मग हा आहे ब ब बदक. भ भ भटजी. मंदिरामध्ये जे पूजा पाठ करतात त्यांना भटजी म्हणतात. मग हे आहे भ भ भटजी.
म म मगर. ही आहे मगर. म म मगर. य यज्ञ. पहा, तुम्ही रामायण किंवा महाभारत पाहिलं असेल, त्याच्यामध्ये जे ऋषीमुनी आहेत ते काय करायचे? मोठं यज्ञ करायचे, बरोबर आहे? देवाला प्रसन्न करण्यासाठी यज्ञ करायचे. तर हा आहे यज्ञ. य य यज्ञ. र र रवी. दही घुसळण्यासाठी आई ज्याचा वापर करते त्याला रवी म्हणतात. मग हे आहे र र रवी. ल ल लसूण. लसूण तुम्ही सर्वांनी पाहिला असेल, नसेल पाहिला तर तुम्ही तुमच्या आईला विचारायचं आहे. हे आहे व व वजन. व व वजन. हे आहे श श शहामृग. श श शहामृग. श ष षटकोन. षटकोनाला सहा कोन असतात म्हणून याला म्हणतात श ष षटकोन. स स समई. आपली आई देवापुढे समई लावते, बरोबर आहे की नाही? मग हे आहे स स समई. ह ह हत्ती. ह ह हत्ती. हे आहे ळ ळ बाळ. म्हणा पाहू सगळेजण, ळ ळ बाळ. क्ष क्ष क्षत्रिय. पा यांच्या हातामध्ये धनुष्य आहे, बाण आहे आणि याने ते शिकार करायचे. हे आहेत क्ष क्ष क्षत्रिय. ज्ञ ज्ञ ज्ञानेश्वरी. पहा, ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. प्रत्येकाच्या घरामध्ये ज्ञानेश्वरी हा ग्रंथ असेलच. मग लक्षात ठेवा, ज्ञ ज्ञ ज्ञानेश्वरी. धन्यवाद.